नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि माही आणि माहीचा पप्पा दोघं पण हातातली सुई काढायला गेलेले आहेत. तर माझं काम झालेलं आहे आता सगळं, स्वयंपाक झाला आहे माझा, भांडी पण घासून झाल्यात. म्हणलं व्हिडिओ काढते थोडासा, कारण की व्हिडिओमध्ये मी जे काढलं 2-4 दिवसात त्या व्हिडिओखाली कमेंट भरपूर अशा आलेल्या आहेत. तर कसं आहे माहिती आहे का, कमेंटमध्ये पण बऱ्याच जणांनी बरेच प्रश्न विचारलेले आहेत मला की, आणि एक सगळ्यात म्हणजे सगळ्यात प्रश्न सगळ्यांचा सारखा एकच आहे की कोमल कुणाला तरी बोलवून घे, नाहीतर तुझ्या आईला बोलवून घे, असं प्रश्न आहे. तर आता कुणाला तरी बोलवून घेण्याचा विषय झाला. तर कसं आहे माहिती आहे का, पहिला जे जुना काळ होता ना ती लय वेगळा होता. त्यावेळेस माणसं माणसांसाठी धावून जायचे, त्यावेळेस जास्त पैसा महत्त्वाचा नव्हता. आजकाल पैसा महत्त्वाचा आहे जास्त. माणसं माणसांसाठी धावून तेव्हाच जातात जेव्हा तो माणूस एकतर ICUमध्ये गेलेला असतो आणि त्याची नो गॅरंटी असती, तेव्हा एक जातात त्याला शेवटचं भेटावं म्हणून, आणि एकतर त्याच्या अंत्यविधीला तरी येतात, कारण की शेवटच्या कार्याला हात लावावं म्हणून. जोपर्यंत माणूस जिवंत आहे तोपर्यंत त्याला कोणीही विचारत नाही. त्याच्या जवळून जात्याल, त्याला खेटून जात्याल, त्याला बाजू देऊन जात्याल, पण त्याला विचारणार नाहीत. पण तीच माणूस जेव्हा ह्या जगाचा निरोप घेईल ना त्यावेळेस मग म्हणत्याल हा लय चांगला होता, लय असा होता, लय तसा होता. पण जोपर्यंत माणूस जिवंत आहे ना तोपर्यंत त्या माणसाची कुणालाच किंमत नसती आणि कोण किंमत पण करत नाही त्याची. त्याची किंमत होती ती गेल्यावरच, आणि गेल्यावरच त्याच्यातलं चांगलं गुण दिसतात. आणि कसं असतं माहिती आहे का, आपण 10 जरी कामं एखाद्यासाठी जरी चांगलं केली आणि त्यातलं एक जर काम चुकलं आपलं तरी पण आपण दुसऱ्याच्या नजरेच वाईट असतो. तर जाऊ द्या. आणि आपण कितीही म्हणजे चांगलं राहण्याचा प्रयत्न करा, कितीही कुठल्या नात्याला जपण्याचा प्रयत्न करा, कारण की जी नाती अशी ही होतात का ना, ज्यांना म्हणजे तोडायचीच आहेत ती तोडून जातात. तर मी सांगितलं हा विषय <coughs> की माझ्यासाठी का कोण येत नाही, तर नाही येऊ द्या की माझी माझी परिस्थिती हँडल कराय मला पण परमेश्वर तेवढं बळ देतो आहे आणि तुमचं पण आशीर्वाद आहे तर सगळ्यांचं माझ्या पाठीमागं, त्यामुळं. आणि आजकाल कोण कोणाच्या मदतीसाठी धावून जात नाही, लय कमी लोक आहेत की ती मदतीसाठी धावून जातात. आता ह्यांचं एवढं दुखत होतं ना तरी पण म्हणजे रिक्षाला त्यांच्या भाडं यायचं, तर ती म्हणायचं जाऊ काय घेऊन, कारण की म्हणजे त्यांना वाटायचं की मदत करू का एखाद्याला. कारण की कसं असतं माहिती आहे का, आजार पण एवढंच असतं की ह्याच्यातच फक्त मदत करू शकतो माणूस. आणि एखाद्या काय म्हणजे खचून गेलेला असेल तर त्याला म्हणजे दोन शब्द, पैशाची कोणाकडून अपेक्षा नव्हती, दोन शब्द प्रेमाने जरी बोलली तरी पण बास तेवढ्यातच येते, समाधान वाटतं की हा बाबा हा इथं माझ्या पाठीशी. फक्त दोन शब्द महत्त्वाचं आहे तर ती. आणि राहिला प्रश्न माझ्या आईचा, तर माझी आई का आली नाही, तर माझी आई स्वतःच आजारी आहे. माझी आई स्वतःच आजारी असल्यामुळं तिला पण सारखं सलाईन ने आण ने आण असा भाऊ करतोय. आणि माझ्या घरात तुम्हाला माहिती आहे, माझा मोठा भाऊ आहे ना, त्याला म्हणजे लिहिता वाचता कसलंच येत नाही, त्याचे शिक्षण पण जास्त झालेलं नाही, थोडंसं म्हणजे त्याला म्हणजे असं बाहेरचा प्रवास हे असलं काही कळत नाही त्या भावाला पण. मग आता तुम्ही समजून जा माझा मोठा भाऊ कसा आहे. तर ना त्यामुळं बारक्या भावाची तिथं जास्त गरज आहे, म्हणून तो तिथं थांबलेला होता आईपाशी, कारण की माझ्या आईच माझी आजारी आहे मुळात, त्यामुळं ती आली नाही. नाहीतर गेल्या वेळेस माझ्या पप्पांचं किती दुखत होतं, तर माझी आई लगेचच आली होती, एका तासात भावानं तिला इथपर्यंत आणली होती. तसंच ह्यावेळेससुद्धा म्हणजे तिला वाटत होतं की यावं यावं, पण मीच येऊ दिलं नाही तिला. तर तिला मी का येऊ दिलं नाही, कारण की हिथं माझी आई जर आली असती, माझा भाऊ एक थोडा वेळ थांबून तिला सोडून जर गेला असता हिथं, नंतरून तिचं दुखायला लागलं असतं तर काय केलं असतं. माहीच्या पप्पांना चालता पण येत नव्हतं, रिक्षासुद्धा चालवता येत नव्हती, ती स्वतः चालत गेल्या तर चालत आलेलं आहे तर दवाखान्यातून. इतकी म्हणजे परिस्थिती. आणि दवाखान्यात ॲडमिट का नाही केलं तिथंच, तर दवाखाना आम्हाला जवळ असल्यामुळं आम्ही ॲडमिट नाही केलं दवाखान्यामध्ये. आणि शिवाय कसं आहे माहिती आहे का, संध्याकाळचं जे नाईटचं त्यांचं चार्जेस असतात ना, जे जास्त वाढवून असतात, त्यामुळे दवाखान्यात आम्हाला ते परवडत नव्हतं, म्हणून सकाळी न्यायचं आणि संध्याकाळी आणायची अशी करत होती सलाईन लावायला. आणि प्रत्येक वेळेला करतात. ह्याच्या पाठीमागचं व्हिडिओसुद्धा माझं बघा तुम्ही, मलासुद्धा तसंच केलेलं आहे, कारण की नाईटचं चार्जेस जास्त असतात, त्यामुळं आम्ही सकाळनं जातो आणि संध्याकाळी परत घरी येतो. तिथं तरी झोपायचं आणि इथं तरी झोपायचं घरी येऊन. मग आम्हाला दवाखाना जवळ असल्यामुळे आम्ही घरीच येतो आणि डॉक्टरसुद्धा सोडतात, कारण की दवाखाना एवढा फुल भरलेला होता ना की बेडसुद्धा तिथं नव्हतं त्या उपलब्ध दवाखान्यामध्ये होत लवकर, त्यामुळं डॉक्टर असं एकवड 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 पेशंट सोडत होतं, म्हणून माझी आई आली नाही. आणि माझी आई आली असती ना तर मला ह्यांचं बघावं, तिचं बघावं का माहीचं बघावं, तिघं तिघं आजारी म्हणल्यावर मग काय केलं असतं. म्हणून मीच म्हणलं आईला की तू काही येऊ नको माझ्याकडं, कारण की तुझी तब्येत बरोबर नाही, तुझी तब्येत पुन्हा इथं येऊन बिघडली तर मी काय करू, माझी असली अवस्था, ही दोघं पण आजारी, ती ती तिकडं असं होतंय. आणि घर आमचं आडबाजूला असल्यामुळं नाही म्हणजे थोडंसं घराच्या शेजारी कुठंच आसपास घरं नाही, त्यामुळे तिथं एक माणूस लागतोच. मग भावाला तर जावंच लागत होतं संध्याकाळनं तिथं, त्यामुळं आईला इथं आणू शकत नाही. आणि आई आजारी असल्यामुळं माझी आई येऊ शकली नाही. तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळाले असतील, नाहीतर माझी आई ना काय म्हणतात की शिर जरी कापला असता ना तरी माझी आई राहिली नसती, कारण की माझ्या आईचा आमच्यावर किती जीव आहे ती फक्त मला माहिती आहे. आणि सगळ्यात जास्त म्हणजे माहीवर जास्त, दुधापेक्षा दुधावरच्या साईवर जास्त जीव असतो. कमेंट होत्या की माही इतकी आजारी असताना सुद्धा तुझी आई का नाही आली, तुझी आई इतकी कठोर का झाली. तर माझी आई कठोर झाली नाही, माझी आई तेवढीच प्रेमळ आहे आणि तितकीच आहे राहील ती. फक्त त्यासाठी आले नाही ती. आम्हाला बोलवत होती तिकडं की ये म्हणून, गाडी पाठवून देतो, पण आम्हीच गेलो नाही तर, कारण की आपण एवढा आजारी आणि नंतरून तिथं ती पण आजारी, मग ती एकटा भाऊ काय काय करणार, म्हणून तिकडं गेलो नाही. आणि इथून जायचं म्हणल्याच्या नंतर त्यांना बसतासुद्धा येत नव्हतं, इतकं इतकं दुखत होतं त्यांचं, त्यामुळं ती आली नाही. तर ही पण परिस्थिती गेली आमची. तर गेली म्हणजे गेलीच आता, फक्त पाय सुजायचं तेवढं राहिलं नाही तर त्यांचं. आणि एवढंच की कोण आहे काय माहिती बाहेर, माझा व्हिडिओ चालू केला की पाण्याचा आवाज करतोय, पाणी कोणतर मारतंय, जाऊ द्या. त्यामुळं तर माझा नेहमीचाच एकच उत्तर असतंय माझं की कुठलं पण संकट येऊ द्या, काय पण होऊ द्या, एकच असतं, ही पण वेळ निघून जाईल, जात असते वेळ निघून. काय म्हणतात की उकांडराची दैना फिटते, आपण तर माणूस आहे, तर जाईल आमच्यावरचं पण कधीतरी कधी ना कधी संकट टळून जाईल. आणि कसं माहिती आहे का, लई पण टेन्शनमध्ये, लई पण मला पण समजलं, लई पण टेन्शनमध्ये गेलं माणूस की काय नाही होत, स्वतःचे पण हे होतं आहे आणि दुसऱ्याला पण त्रास होतो आहे, त्यामुळं टेन्शन घ्यायचं नाही, जसं होईल तसं होईल, काही शेवटी कुठून तरी काहीतरी मार्ग निघतोच आहे. तर तुम्हाला ही दिसत असेल बघा, माही मला वाटतं वृक्षारोपण दिन होता ना त्या दिवशी ही काढलं होतं चित्र, झाडे लावा झाडे जगवा. ह्याला काही नीट रंगवलं नव्हतं तिनं, हे नाव मी टाकले तिचं, ज्ञानेश्वरी बनसोडे म्हणून, आणि खालचं पण नाव मीच तिला टाकून दिलं, तिला त्या ह्याने येतच नव्हतं. आणि बघा कसं केलं आहे, हा बघा ही चित्र काढलं, ही कसलं तरंग चित्र म्हणतात ह्याला, तरंग चित्र. आम्ही ह्याला चिकस टेप ही चिटकवली होती हो का, असं झाड काढले आणि ॲपलचं चित्र काढून त्याच्यात चिन्ह लिहिल्यात, म्हणजे उद्गारवाचक चिन्ह, प्रश्नचिन्ह अशी चिन्ह लिहिलेलं आहेत. वरती नाव टाकलं आहे, ह्याला चिकस टेप लावलेली आहे. ही 2 महिने झाला असेल ह्याला करून. तर चला बाय सगळ्यांना. व्हिडिओ माझा कसा वाटला, तुमच्या प्रश्नाची तुम्हाला सगळ्यांना उत्तरं मिळाली असतील. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला जे व्हिडिओ शेअर करू वाटते तेवढं व्हिडिओ शेअर करा, एवढंच सांगते फक्त. बाय सगळ्यांना.